तेवीस मार्च रोजी रात्रीच्या दहा वाजून तीस वाजेच्या सुमारास गाजरवाडी शिवारात अनोळखी चार इसमाने फिर्यादीचे घरात अनधिकृत प्रवेश करून यातील तिघांना काळ्या रंगाचे कपडे घातलेले व एकाने पोपटी रंगाचे कपडे घातलेले अशांनी त्यांच्या हातात लोखंडी कोयता घेऊन चौघापैकी दोन अनोळखी इसम यांनी फिर्यादीचे तोंड दाबून आरडाओरड केली. त्यांना धरून पत्नी व नातू आयुब आयुष यांना दाबून धरले व दुसरे दोन अनोळखी इसमाने दाबून धरून आरडाओरडा केला तर तिघांना कोयत्याने मारून टाकू असा दम देऊन फिर्यादीच्या तोंडाला चिकटपट्टी लावण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीत झटपट करत असताना झटापटीत आरोपी यांच्या हातावर लोखंडी कोयत्याने मारून दुखापत करून धाक दाखवून लोटून मारून टाकण्याचा प्रयत्न केला म्हणून निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सदर घटनेच्या अज्ञात आरोपींना शोध घेऊन पुढील गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस स्टेशन यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार निफाड पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश गुरव व सह पोलीस उपनिरीक्षक ईश्वर पाटील व तपास अंमलदार पोलीस उपनिरीक्षक विश्वनाथ निकम व तपास पथकाली पथकातील पोलीस अंमलदार तपास केला असता फिर्यादीकडे चौकशी करून अज्ञात आरोपींचा परिसरात शोध घेतला असता घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले असता काही हालचालींवरून सदर आरोपी आसपासचे असल्याचे तर्क लावून तपास सुरू करण्यात आला. तपास पथकातील पोलीस हवालदार अनिल शेरेकर व पोलीस शिपाई विनोद जाधव यांनी आरोपींचा चाकण पुणे येथे शोध घेतला. त्यास ताब्यात घेऊन दुसरा आरोपी हा विंचूर येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तपास सुरू केला. तेथे त्यास ताब्यात घेऊन आरोपींची सखोल चौकशी करून गुन्हा उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सर्व नाशिक शहर येथील गुन्हेगार सराईत गुन्हेगार असून त्यांनी अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यातील आरोपितांकडून विंचूर निफाड येथील चोरीच्या एकूण पाच मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. इतर साथीदारांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. निफाड पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक विश्वनाथ निकम, पोलीस हवालदार किरण ढेकळे, पोलीस हवालदार कपालेश्वर ढिकले, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, पोलीस शिपाई संजय वाघ, रवींद्र बारहाते, पोलीस हवालदार नितीन सांगडे, पोलीस शिपाई विनोद जाधव व राजेंद्र दरोडे, धनंजय जाधव, स्वप्नील शिरसाट, योगेश आव्हाड, विक्रम लहाणे, महिला पोलीस मनीषा गायकवाड, पूनम शिंदे यांच्या पथकाने तसेच तांत्रिक विश्लेषण कामी पोलीस हवालदार हेमंत गिलबिले व पोलीस हवालदार प्रदीप बहिरम यांनी पुण्यातील चाकण येथील संशयित आरोपी व गुन्ह्यातील कोयता व पाच मोटारसायकल असे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून सदर गुन्हा उघडकीस आणला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वनाथ निकम हे करत आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ, तीनशे तेहतीस, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही दोन पथके तयार केलेली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिलकरकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही पथक तयार करून यातील आरोपी एक आरोपी गणेश भोसले याला पुणे येथून ताब्यात घेतले. त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे त्यास विंचूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत आहेत. गुन्ह्यात इतरही आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. या जे अटक आरोपी आहेत यांच्याकडून आम्ही पाच मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर विंचूर, निफाड येथे गुन्हे केलेल्या बाबत कबुली दिलेली आहे. पुढील तपास पी एस आय निकम हे करीत आहे.